तो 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 कसं तोंड करतोय दिवट्या. ए बाई, तिला काय सेवा गाडी ती का काय?
अरे मालकिनीला म्हणावा सोन्यात चांगला चीक भरणार.
हा शेवटचा राहिला होता, शेवटचा.
शेवटचा राहिला जरा गाठीत आल्या फटकन बस.
तसं नको करू, ते चावण मागून.
हा हा
बरोबर बाई, सुंदर भंडार लावा, दिवट्या मानाचा माणूस आहे.
हो, देवट्यामध्ये मानाचा ए, तिकडे गुपित मसोबा असतो.
लावा लावा. तिकडे काय करती? अगं गुपित मसोबाला नाही, त्याचं कपाळ पुढे बाई.
हा वय. अगो बाई रे, वाघोबा, ए वाघोबा,
भैया ती बंद पडत रे ते स्कॉडलेस. ओ वा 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 बाई बाई, दिवट्याला बाईची सवय दिसती गड्या.
माझ्या मेहनत देवट्याला हा हागना
अहो त्याला गुदगुल्या व्हायनात काय व्हायनात,
हॅलो
तुला
नातिक दिवट्या दिसतोय बर का.
ना तिकडे वली कुठू.
वा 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 वा. त्याच्यामुळं वायरा सोडून थेट पनवेलला तरफाड आहे. इथं गावात त्याला काही जमत नव्हतं.
हा
हे लावा अंबाबाईचं कुकू चुकू.
हा
वा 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 वा. उद्या संध्याकाळी नाही तिथं फुचीच गोधडे फाडवा त्यांनी.
हे
हे ध्यानात आल्यावर या धाडचं.
हे लावलं अंबाबाईचं कुंकू, आता लावते तुमच्या.
हा
ए! अरे आमच्या हा बरोबर आहे, सगळ्या जगाची जगन्माता.
सगळ्या जगाची जगन्माता तुळजापूरची आई.
हा
लावा बाई लावा. वा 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 वा.
आणि आता लावते या दिवट्याच्या.
ए अरे वरखडच्या आईचं लक्ष्मीचा त्रिशूळ काढायचा मुरडी बाई.
हा
लक्ष्मी आहे.
वा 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 वा. एका पाहुण्याला म्हणा फोटो काढून ठेवा, मका पेरल्यावर बांधाला लावाय होईल.
बुजाव ना.
हो जनावर तरी यायचे नाही.
अगो बाय माझं पिलू
हाय बघ कसं तोंड देते बघ, हाय का असा दिवट्या भेटला होता का तुला गावा अजून?
हा वा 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 वा. हा ए
कस काय दिसतोय माझा कच्चू?
कचकू.
बच्चू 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 नको करू, ते सतराची बली करीन खाली तिथं.
हो ग माझा बबडा, अरे माझ्या पिल्या.
आ अरे त्याचा फोटो काढून घ्या रे कोणीतरी.
हॅलो हॅलो
वा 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 वा.
बा त्याच्या भवयाला याच्या दरवाज्यात
ओ
हॅलो
गुंतत त्या सारख्या त्याच्या भवया दरवाज्यात गुंतती, त्याची आबरू काढते.
मुरलीबाई, मग काय करता?
ए
आबरू नाही त्याला आबरू म्हणते.
हा
तो आठवड्याला करीत असतो तिथं.
हा तरी म्हणली या देखना कसं काय दिसतोय.
वा वा.
वा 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 वा
तरी म्हटलं चितारा बाहेर येऊन गेल्यापासून एवढं कसं काय देखणं दिसतंय.
बघा ना कसं दिसत आहे. वा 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 वा.
बाबा आता कसा दिसतो आणतुल्या.
मुरळीबाई उद्या आमच्या ताईला सांगावं लागेल याला भुईला झोप येऊ नाही तर गोधड्याचं वाटोळ करीन येऊ
ए
हा, आणि तायला म्हणावा जर्शीपासून लांब बांध.
याच्या रातचं ध्यानात आलं तर. हा
हा.
जर दाव तोडून पळा त्यान काय जर्सी जर्सीला.
तो पियत असतो रातच. हा
हा.
हॅलो हॅलो.
हा त्याच्यासाठीच सगळं एवढं.
वा वा.
त्याच्यासाठी तर एवढा राडा गाड
वा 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 वा. मुरळीबाई
ही जरा खंडेरायचा म्हणणार अंबाबाईचा कुंकू.
अंबाबाईचा कुंकू चुंकू भैरवनाथाचा गुलाल लावला.
हा हा
हे मुरळीबाई अगं ती राहिलं नाही.
काय बा
ती उदबत्ती लावायची राहिली आणि
ओ मध्ये देवालाच नाही अजून तर.
नाही
नाही नाही
उदबत्त्या नसलं तर इटलाचा काळा बोचा लावत्या.
काळा बुक्का असतो बुक्का.
हा काळा बुक्का.
बुक्का म्हणतात त्याला बुक्का कलाव चुका
ए नको नको.
हॅलो.
तुम्ही पाया.
वा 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 वाचलं
हा,
आता काय बाहेर वाशाचं बी आहे का देवट्याला?
त्याला दिवट्याला कवाच बाहेर वासा व्हायचं नाही आता.
बाहेर वासा पळून जाईन देवट्याला.
खुश होऊन माझ्या खुश हो.
आता त्याला गावात बाहेर वाचायचं बिहान आहे, मुळी आदाचं बिहान आहे.
कुठं खुशी ती उदबत्ती?
कुठे खोसायचं हे?
अरे तिथं खोसायची तिला दिसली नांगराची वगळ.
अरे अजून एक जागा माहिती मला, अजून एक.
अजून एक आहे का? हा मग तिथे लाव, तिथे लाव.
हा बाबू, ए पिल्या गिरणीचा भोंगा बघितलं बाबू.
हा नाकात खुशी ती का काय?
आयला मला ती गिरणीच्या भोंग्यावणी दिसलं म्हणजे बघावं लागलं.
त्याच्यात खुशी होय.
मुरळीबाई त्याची ओळखुटी वाकडी करा.
वळकुटी वाकडी केली.
वा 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 त्याच्यात लावा त्या उदबत्या आता.
हा
उद्या युट्यूबला सोडा रे पोरा हो.
काय बाय माझा दिसतोय आता.
वा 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 काय दिसतोय म्हणल्या?
आणि तुला काय दिसतोय माझा?
ए आणि तुला नाही मुरळीबाई तुझा जोड आहे आता तो लग्नाचा.
हा होय बाबा,
तो मगाच मला वशीला लावत होता, म्हणला मुरळीला मला गोगरगावच्या स्टँडवर सोडा घेऊन जातो म्हणला.
पनवेलला.
हा
त्याशिवाय असा जोडा बघितल्यावर जोड्याने हाणायचं राहत.
चला चला मुरळीबाई दोघं दर्शनाला या खंडेरायाच्या.
चला देवट्याला घेऊन या.
पिल्या उठ बाबू.
त्याचा कमी कमी आवाज जरा,
अंगा असं ते बघ तुला तुझा चांगला नाद लागलाय मुरळीबाई त्याला.
आवाज.
त्याला म्हणा चेडी काढू नको.
हॅलो हॅलो.
तिकडं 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 इकडून याचं उलट.
इकडून देवाला असं सवासा येडा घालायचा, माझी सासू मरती लवकर.
हा ए मुरळीबाई या दोघं जोडीने काय जोडा दिसतोय बा मुरळीबाई तुमचा.
हा
वा वा वा.
चला नवरदेव चला हळूहळू हळूहळू. वा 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 अंगा असं.
हो बाई, बाई इतकं फिरल्या ते पिळकत असतो मग.
अरे लय मोठा घोळ झाला.
काय झाला?
इतक्या वाट उम्यार रंगवलं पण हे तर तोंड दिसेना मला.
तोंड दिसा ना
कशाला रंगवलं रे ह्याला?
बाई, त्याचं तोंड पुढे, तू माग बघती.
आता झालं वे.
वा वा वा.
हा
ए देवट्या इकडी
ए
इतक्या लवकर जात असेल का ड्युटी?
देवटे, तुम्हाला बाई पटली का नाही? पटली का नाही बाई?
म्हणणारे पटली मला आता पटली.
तसली नाही, नीट उभी राहा. बाई पटली का देवटे तुम्हाला? बाई
नाही पटली नाही नाही मान.
नाही म्हणतय, नाही म्हणतय.
नाही म्हणते.
हा तुम्हाला बाई पटली नाही?
नाही मान.
आयचा उंदीर तोंड्या, एवढी धीरणी बाई पटली नाही म्हणतो.
ए, लुगड्यात ठेवतो का?
अरे ड्युटीच्या लक्षात आलं काय मगाच?
ए, थांब बाबा, पुढे येतील.
त्याचा भरवसा नाही ड्युटीचा.
हा मुरळीबाई, ए त्या बघ तिकडं आहे दुसरं, आहे दुसरं कोणीतरी बसायला तिथं. मुरळीबाई, देवट्याला बाई पटली नाही म्हणतोय,
हा पाय पटले ना ती तिकडे का पळत आहे माहिती का?
का पळते?
कळा या सुरू झाले ते.
ए नाही नाही, अजून टाइम आहे त्याला. मुरळीबाई, देवट्या कोण नवस करून घ्या.
हा नवस करून घ्यायचा. हा मोठं लिंबू बघू दे मला. ए लिंबू.
ए दातवाशी तो तिथं त्याचं तोंड इतकं मोठं
हा मग जरा बारीक येते
तसलं नसतं. ए लिंबू घे लिंबू, त्याच्या तोंडाच्या मापाचं घे.
लिंबू. त्याच्या तोंडाच्या मापात हेच दिसतंय मग.
नाही बारीक बारीक. वा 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 वा.
हात
बाईला सकाळ एसटी खर्चील पैसे बरेच आणलेत का? आम्ही खर्ची सगळं बाई द्यायचं काय तुम्हाला?
मला अवघड खेळ काय दा.
द्या बाई नव हात जोडा, जोडा हात.
हात जोडा, हा करा आणि घ्या तोंडात
ए तोंडात म्हणजे लिंबू घ्या.
लिंबू. हात जोडा, हात जोडा.
तो बघ हातात नाही, हात जोडा देवाला.
तिकडे बघा, माझ्याकडले बघू नका, पहिली बायको मरती.
हा ए धरा तोंडात.
हा करा. हा.
हा तुम्हाला बाई पटली नाही ना? नाही पटली तर मग मी माग म्हणन, तुम्ही मी पुढं म्हणन, तुम्ही माग म्हणायचं. म्हणा जय खंडेराया.
वाघ तुम्ही वाघाच्या माग म्हणायचं.
लाल घालीन डोंग नाही का मुरळीबाई म्हणा जय खंडेराया.
हा
त्याचं तो तोंड तो बटाट्या.
काय माझा आयटम सॉंग दिसतो रे बाबो.
मुरळीबाई हो म्हणा ना.
हा अरे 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 लय मोठा घोळ केला रे.
ए अर्धे दिवस थमथम अरे त्याचं काम राहिलंय अजून.
ए, इकडे या, इकडे या.
मुरळीबाई आणावं त्याला.
ओ इकडे थोडं राहिलंय. तिने लिंबू टाकून द्या मी आपल्याकडे
चला चला पटकन.
इकडे या. मागला फाउंडेशन
हॅलो
हा
मागला फाउंडेशन.
आता हात जोडा, करा, घ्या तोंडात.
वा वा.
आणि म्हणा, जय खंडेराया.
जे खंडेराया.
मी तुझ्या चरणी नवस करतो.
मोठी नवस करतो.
अरे आवाज कुठे येतो रे?
ए!